ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री राम जन्मभूमी न्यास अयोध्या येथून जिल्हा निहाय अभिमंत्रित अक्षता कलश याचे तालुका शिरूर अनंतपाळ नगरीत दिंडी सोहळा. मार्गशीर्ष विवाह पंचमी म्हणजेच करोडो लोकांचे श्रद्धास्थान व आराध्य असलेले श्रीराम व देवी सीता यांचा विवाह योग दिन निमित्त प्रवेश व स्वागत तसेच भव्य दिव्य शोभायात्रा शिरूर अनंतपाळ तालुका नगरीत काढण्यात आली आहे.
यामध्ये बावन्न गावागावातून महिला कलश व भजनी मंडळींसह सर्व तरुण मंडळ कार्यकर्ते व श्रीराम भक्तगण यात बाल, तरुण, ज्येष्ठ व महिलांसह भरभरून प्रतिसाद दिला आहे. या सर्व गावागावातून भक्तगणांनी श्रीराम नामाचे भजन गात व श्रीराम व भारत माताच्या नामाच्या जयघोषात प्रचंड उत्साह व भक्तिभावाच्या वातावरणात या अभिमंत्रित अक्षता कलशाचे मनोभावे फुलांची उधळण व फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करून नगरपंचायत शिरूर अनंतपाळ ते श्री मारुती मंदिर येथे स्थापित केलं. तसेच या अक्षता बावन्न गावागावात पंधरा जानेवारीपर्यंत संपर्क अभियान साधून बावीस जानेवारीच्या भव्य दिव्य अयोध्या येथील मंदिराचे लोकार्पण सोहळा गावातील मंदिरात भजन व मंत्र सिद्ध करून स्वागत केले जाणार आहे. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, शिरूर अनंतपाळ, लातूर.